तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे मकर संक्रांती. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण जाणार आहोत तिळगुळ वाटायला. तर ब्लॉगमध्ये पूर्ण आपल्या चॅनल नवीन आला असाल तर जाऊन सबस्क्राईब करा पहिल्यांदा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. चला भेटू थोड्याच वेळात, बाय. तर काय चला तिळगुळ वाटूया. तिळगुळ घेतलेला आहे, चला जाऊन वाटूया. तर काय चला नांदवलो आहे रस्त्यावर, पाहू शकता तुम्ही ते मम्मी गेलेलं आहे पुढं, मित्र आहे तुला मला, आपण पण जाऊया. तिळगुळ घ्या गोड बोला.
सुखी राहा भगवंता पांडुरंगा तुझ्या.
तर काय आलेलो आहे घरी, आता आपण तिळगुळ वाटूया. बरा
धर वाटी, वाटी धर. वाटीतला हातात धर.
हाय.
वाटायला पुडीतलं ओतून घे की. अरे
तिळगुळ घ्या गोड बोला.
द्या की त्याला, धरा ही वाटी.
दिलंय मी उशीर मग.
आज डबल ब्लॉक बनव.
मी दिसतच नाही तर.
तिळगुळ घे गोड बोल.
पाया पडावं. धर. तिळगुळ घे गोड बोल.
तिळगुळ घ्या गोड बोला.
दिया तर तिळगुळ तुला नाही.
तर काय आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
जरा का त्याचे
आणि आपल्या चॅनल नवीन आला असेल तर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करून सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला.
दीदीला दे की.
तर भेटू थोड्याच वेळात, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
दिलं मला. अर्धी अर्धी.